नमस्कार सगळ्यांना. अरे अरे, माझे भात बघा ओतू चाललेला आहे.
नमस्कार लेले बाद में भात.
हा ओतू जात होता. तर बघा इथे आजी आहे, सांबार तोडत आहे. आणि इथे बघा मी काय टाकलं आहे, इथे इडलीचं टाकलं आहे. इडली बनवीन नाही तर डोसा बनवीन उद्याला. बघा हे तांदूळ टाकले आहे मस्त भिजू याच्यामध्ये, आणि याच्यामध्ये मस्त डाळ टाकलेली आहे.
बघ पहिले डोसा करशील, मग जायच्या वेळेस नाही का इडलीचा पण टाकून देशील, कारण की डोसा पूर्ण थंड थंड होऊन जाते.
कशाला? हां तर
मग मग दिवसभर तुझ्या जातपर्यंत डोसा खाईन, मग इडली खाईन. इडली का राहते
हो तेच करत बसते मी दहा वेळा, तेच धंदा आहे.
ते सासच भरण ना फक्त सासच
आणि मस्त स्वयंपाक पण मांडलेला आहे तिथे गॅसवर.
भरीत पण तसं खतम होते लवकर हरवलं.
आणि एका साईडला भात मांडला आहे आणि एका साईडला भाजी मांडली, टोंडरीची भाजी. आणि उद्या बनवायचं आपल्याला आता इडली बनवीन नाही तर डोसा बनवीन, बघ जे वाटेल ते बनवेन. आणि आता पिसायचं आहे ते पहिले अगोदर स्वयंपाक करते आणि नंतर पिसून घेते. आणि उद्यासाठी आजी मस्त सांबार तोडून ठेवत आहे, नीटनाटकं करून ठेवत आहे. उद्या इझी होईल मस्त, काही त्रास नाही जास्त.
इची एल जी म्हण ना.
<laughs> तेवढं टेन्शन आहे, तेवढा लोड नाही पडणार, कारण की आताच तयारी करत आहे तर आरची. काय आरची, काय वाटतं तुला
काय वाटतं
सांबार तोडून कसं वाटते? एकच नंबर आहे ना? तर असं आहे. तर बघू आता उद्याचे इडली वगैरे जमते की नाही जमत. स्पंज
वर्षातून एक वेळा का बनवशील ना, व्हिडिओ पण घेशील,
वर्षातूनच एक वेळा बनवते का मी? आणि वर्षातूनच एक वेळा खाताय का तू? म्हणजे
नाहीतर का वर्षातूनच बाय चान्स ते पण किती मागा लागा लागते तेव्हा जाऊन ते वर्षात एक वेळा तरी भेटते.
देवा देवा, बस नेहमीच अप्पे बनवते, इडली बनवते, डोसा बनवते,
अप्पे नेहमी नाही, अप्पे वाटल्यास वर्षातून तीन दोन तीन वेळा तर बनत असेल, पण इडली डोसा एकच वेळा वर्षातून. अप्पे वाटल्यास बनवते दोन तीन वेळा, ते बी जास्त नाही, अप्पे बी जास्त.
नेहमीच बनवते, तरी बनवतच नाही, बनवतच नाही.
नाही नाही नेहमी नेहमी बनवतच नाही
तर काय करा ह्या पोरीचं ना काय नाही, काही कळत नाही.
नेहमी. तुझं काय करावं ना काही कळत नाही, नुसतं भाजी पोळी खिचडीच चालायची.
<laughs> काल वेळ झाला म्हणून मी खिचडी बनवली, बरोबर? किती वाजता आली काल? पावणे नऊला, म्हणून मी खिचडी बनवली.
कोणती गरज होती? आपलं सात वाजता यायचं चुपचाप.
आणि आज आली लवकर, तर लवकर म्हणजे तरी पण साडेआठलाच आली मी. तर मी म्हटलं का आता काय रोज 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 खिचडी बनवायची आहे.
हम्म.
तर आता मी मस्त तोंडची भाजी, भात आणि पोळी बनवत आहे, वरण नाही करत. आणि वरण कोणी खात पण नाही म्हणून.
तर चला आता मी पोळ्या वगैरे टाकून घेते आणि मग इडलीचं इडली नाही तर ते डाळ तांदूळ पिसायचं आहे, तर ते नंतर पिसून घेते. बघू आता भाजी माझी बुडात लागत आहे का तर काय माहीत. असतं गरम गरमच आहे. हे बघा ते भाजी मस्तपैकी.
उद्या मग मी लवकर जाईल, तुम्ही पण लवकर.
हो का, जाशील बरं बरं. आणि तिथे आपला भात होत आहे. ओ तर चला आता मी पोळ्या वगैरे टाकून घेते आणि मला मेहंदी पण लावायची आहे केसाला. तर आता वेळ नाही मिळत आहे मला मेहंदी लावायला. बघू आता कधी वेळ मिळते, काय मिळते, तर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मेहंदी लावणार मी.
चल घे सांबार कुडू लाग. ते बोलण्यापेक्षा पाच मिनिट एकजूट होऊन जाते.
नाही आता तर चला आता मी पोळ्या वगैरे टाकते.
काही पोळ्या नाही टाकत, बोलता बोलते चल पाच मिनिट.
आरचीच्या आरचीच्या पोटात दुखत आहे. चला मी पहिले नीट सांबार नाही करताय तर आरचीच्या पोटात दुखत आहे, मी बसली आहे तर.
माझ्या पोटात नाही दुखत.
तर चला मी आता कामात राहीन, तर आरची काही बोलणार नाही, अशी मी व्हिडिओ बनवत राहीन. तर तिच्या पोटात दुखत आहे म्हणून मी इथेच थांबवते
माझ्या पोटात असं दुखतच नाही.
आणि थोडं उद्याचा व्हिडिओ याच्यात हे करीन, ॲड करीन उद्याचा, म्हणजे उद्या जे डोसा वगैरे इडली जे काही बनवेन ते. तर चला पुढचा व्हिडिओ उद्याला घेऊ. आता पिसू जे इडली डोसाचं जे पिसणार आहे ते काही आता दाखवत नाही, उद्या डायरेक्टच बनवून तेव्हाच. तर चला bye, good night,
Bye, good night.
good morning. बघा मस्त आपला आता भरीत झालेला आहे आलूचा आणि इकडे मांडला आहे सांभार कुकरमध्ये आणि याच्यामध्ये आहे चहा. तर आपला भरीत झालेला आहे मस्त डोसासोबत खायला. मस्त कोथिंबीर वगैरे टाकलेला आहे आणि सांबार. चला झाला आता गॅस केली बंद. चहा करून घेते गरम आणि आपला डोसाचा मिश्रण बघ एवढा फुललेला आहे आपला, जास्त पाहिजेच नाही याला फुललेला. तर चला नंतर बनवते डोसा. बघा आपला सांबार पण रेडी आहे, सांबार पण झालेला आहे. आणि याच्यात टाकते मी चिमटभर साखर आणि वरून कोथिंबीर.
तर बघा आपला सांबार असा तयार आहे. पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, मस्त. चला कसा वाटते असा आमचा सांबार. आणि साखर टाकल्याने थोडी चव येते म्हणून टाकायची. तर झाली आपल्या सांबारला मस्त उकळी पण फुटलेली आहे आणि सांबार पण रेडी आहे. तर बघा आरची खात आहे डोसा. आरचीला बनवून दिला आता डोसा, आली आता ना बनवून दिला. आणि पहिले साहेबाला बनवला, आता आरचीसाठी. कशी झाली आरची डोसा?
अप्रतिम.
तर आरचीला आता गरम गरम डोसा. आता सा आता साईल आल्यानंतर साईलला पण.
तरी बी थंडच आहे ना.
तर चला झाला मस्त. का
तू पण खा ना.
नाही, मी तेव्हाच खाल्ला, पप्पाला बनवून दिला तेव्हाच खाल्ला मी थोडासा अर्धा डोसा. आत नाही, आता नाही खात आता.
आता घे ना, तर अर्धा खाल्ला तर.
तर चला तू खा, मस्त एन्जॉय कर.
एक खाय.
नको. बघा सायलीसाठी गरम गरम डोसा बनवत आहे. बघा आता सायलीसाठी. बघा आता सांबार पण मस्त गरम करत आहे आता, गरम गरम. आणि इकडे डोसा पलटवायचं छानपैकी मस्त. चला डोसा करून घेते आता मी पटापट. सगळ्यांना लागले आता भूक. साईला करून दिले दोन तीन आणि दिलाय त्याला.